महापालिकेच्या शहर आपत्ती नियंत्रण समितीनं शहराच्या सहा भागांमध्ये एकूण चौऱ्याहत्तर नाल्यांच्या आराखड्याला मंजुरी दिली आहे, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.
महापालिकेच्या शहर आपत्ती नियंत्रण समितीनं दहिटणे, शेळगी, बाळे, विजापूर रोड, होटगी रोड, अक्कलकोट रोड या सहा भागांमध्ये एकूण चौऱ्याहत्तर नाले निश्चित केले आहेत. या नाल्यांच्या आराखड्याला या समितीनं मंजुरी दिल्याची माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. यातील बहुतांश नाल्यांवर पक्की घरे, इमारती, शाळा उभ्या आहेत. ही बांधकामं हटवून नाले प्रवाहित करण्याचं आव्हान प्रशासनासमोर आहे. शहरात ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तीन महिन्यात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळं विविध चौऱ्याऐंशी ठिकाणच्या सखल भागात पाणी साचलं. नैसर्गिक नाले गायब झाल्यामुळंच हा प्रकार घडल्याचा निष्कर्ष प्रशासनानं काढला. नैसर्गिक नाले खुले करणं आणि नव्यानं काही भागात नाल्यांसाठी रेखांकन करण्याचा निर्णय आयुक्तांनी घेतला. एका कंपनीच्या माध्यमातून यासाठी सर्वेक्षण करण्यात आलं. या कंपनीनं उंचवट्याचे भाग ते नाल्यापर्यंतचा सखल भाग याचा विचार करून वेगवेगळ्या पाणलोट क्षेत्रात कंटूर प्लॅन तयार करण्याचा निर्णय घेतला. या सर्वेक्षणात एकूण चौऱ्याहत्तर नाले आढळल्याचा अहवाल या कंपनीनं दिला. त्यानुसार चौऱ्याहत्तर नाले निश्चित झाले आहेत. सुनील नगर ते दहिटणे दहा, शेळगी नाला परिसर बत्तीस, आदिला नदी पाच, विजापूर रोड ते सोरेगाव तलाव चार, होटगी रोड ते मजरेवाडी नऊ, आकाशवाणी केंद्र नवलेनगर ते देसाई सांडपाणी प्रक्रिया केंद्र चौदा अशा एकूण चौऱ्याहत्तर नाल्यांचा समावेश आहे. या नाल्यांची एकूण लांबी एकशे पंधरा किलोमीटर आहे. आदिला नदीला बाळे परिसरातील पाच नाले जोडण्यात येणार आहेत. या नाल्यांवर काही जणांनी जागेचे लेआउट केले आहेत. हे लेआउटही संकटात आले आहेत. जुळे सोलापुरात वसुंधरा महाविद्यालय ते जय जलाराम नगर ते विजापूर रोड असा नाला खुला होणार आहे. या नाल्याच्या मार्गावर बहुमजली इमारती, घरे, एका शाळेची संरक्षक भिंत आहे. अक्कलकोट रोड दहिटणे भागातील नाल्यांवर घरे उभी राहिली आहेत. पालिकेनं सध्या नव्याण्णव कोटी रुपये खर्चून एकोणीस नाल्यांच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलं आहे. या नाल्यांवरचं अतिक्रमण काढताना प्रशासनाच्या नाकी नऊ आले आहेत. हे काम अतिशय संथगतीनं सुरू आहे. त्यामुळं चौऱ्याहत्तर नाल्यांची कामे कशी पूर्ण होणार याकडं लक्ष आहे.